पण आता पुढच्या बातमीकडे. रिपोर्ट आहे कोल्हापुरातून. इचलकरंजी महापालिकेच्या प्रशासनाचा अजब कारभार पाहायला मिळालाय. दोन आयुक्तांनी एकाच महापालिकेत पदभार स्वीकारलाय. चक्क एकाच केबिनमध्ये दोन्ही आयुक्तांनी खुर्ची टाकली. नक्की काय घडलंय पालिकेत, पाहूया या रिपोर्टमधून. खुर्ची एक, आयुक्त दोन. इचलकरंजीत रंगला तुतुमयमयचा खेळ. एकाच केबिनमध्ये दोन आयुक्त. खुर्ची एक आणि आयुक्त दोन असा खेळ इचलकरंजी महापालिकेमध्ये रंगला. मीच खरा आयुक्त असा दावा दोन्ही अधिकाऱ्यांनी केल्यामुळे महापालिकेत मोठी खळबळ माजली. आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्यामध्ये आयुक्त पदावरून तुतुमयमय झाल्याची चर्चाही आहे. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची अकरा जून रोजी बदली करण्यात आली. त्यांच्या जागेवर सातारा जिल्हा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आणि मोठा गोंधळ झाला. एकाच केबिनमध्ये आयुक्त म्हणून कामकाज करत असलेल्या दोन्ही अधिकाऱ्यांचा फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाला. नेमकं काय झालं ते पाहूया. ओमप्रकाश दिवटे चौदा जून रोजी सकाळी आयुक्तपदाचा कार्यभार पुन्हा स्वीकारण्यासाठी महापालिकेत दाखल झाले. तत्पूर्वी पल्लवी पाटील यांनी कार्यभार हाती घेतला होता. दिवटे यांनी मॅटकडून बदलीला स्थगिती मिळवल्याचं सांगितलं. त्यावर आयुक्त पल्लवी पाटील यांनी कार्यभार सोडण्याविषयी आपल्याला कोणतेही आदेश नसल्याचं उत्तर दिलं. त्यामुळे दोन्ही अधिकारी एकाच केबिनमध्ये आयुक्त म्हणून कामकाज करू लागले. यामुळे नेमके आयुक्त कोण अशी चर्चाही रंगली. एका तासानंतर आयुक्त ओमप्रकाश दिवटेंनी बदलीच्या आदेशाला स्थगिती आणल्याचे कागदपत्र सादर केले. त्यानंतर पल्लवी पाटील यांनी आपला पदभार सोडला. आयुक्तांचा वाद शमला आहे. मात्र एका खुर्चीवर दोन आयुक्तांचा जो गोंधळ झाला त्यावरून सरकारच्या अनागोंदी कारभाराचा अनुभव जनतेलाच नव्हे तर अधिकाऱ्यांना देखील आला. Bureau report, Saam T V news.